नमस्कार, मी namrata sambherao. गेल्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपल्या मराठी भाषेला अभिजात मराठीचा दर्जा प्राप्त झाला आणि या घटनेला, या आनंददायी घटनेला येत्या येत्या तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक वर्ष पूर्ण होत आहे. अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक प्रदीप कबरे यांच्या संकल्पनेतून जागर अभिजात मराठीचा हा कार्यक्रम रंगणार आहे. यात साहित्य, नृत्य, संगीत, नाटक हे सगळं काही असणार आहे आणि हा कार्यक्रम रंगणार आहे प्रबोधनकार ठाकरेला. प्रबोधनकार ठाकरे लघु नाट्यगृह दुपारी चार वाजल्यापासून येत्या तीन ऑक्टोबरला. आणि या कार्यक्रमात चित्रपट, दूरदर्शन, मालिका या सगळ्यांमधले तुमचे सगळ्यांचे लाडके कलाकार प्रेमाने सहभागी होणार आहेत. तेव्हा आपली सीट लवकरात लवकर बुक करा आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मी सुबोध भावे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की मराठी भाषेला गेल्या वर्षी तीन ऑक्टोबरला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. यावर्षी तीन ऑक्टोबरला एक वर्ष पूर्ण होत आहे आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळून आणि म्हणूनच अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता प्रदीप कबरे यांच्या संकल्पनेतून जागर अभिजात मराठीचा हा एक सुंदर कार्यक्रम आपल्या मराठी भाषेचा सन्मान करणारा सादर होतोय borivali च्या प्रबोधनकार ठाकरे इथल्या मिनी नाट्यगृहामध्ये दुपारी चार ते सात आणि नंतर रात्री आठ ते अकरा या वेळेमध्ये. त्यामध्ये नृत्य असणार आहे, संगीत असणार आहे, नाट्य असणार आहे, अशा सगळ्याचा संगम करून आपण जल्लोष करणार आहोत, आपल्या मराठी भाषेचा सन्मान करणार आहोत. या क्षेत्रातले अनेक दिग्गज तिथे उपस्थिती लावणार आहेत. आपणही जरूर या तीन ऑक्टोबरला प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह borivali इथल्या मिनी नाट्यगृहात.
हाय, नमस्कार मंडळी, मी भारत गणेशपुरे आणि तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा एक वर्षापूर्वीच केंद्र शासनाने दिलेला आहे आणि त्याला एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्तानं निर्माते, नट, दिग्दर्शक प्रदीप कबरे साहेब यांनी एक खास कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जागर मराठी भाषेचा, आणि हा आहे तीन तारखेला चार ते सात आणि आठ ते अकरा ह्या दरम्यान मिनी थिएटर प्रबोधनकार ठाकरे मिनी थिएटरमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्यात विविध क्षेत्रातली मान्यवर मंडळी असणार आहेत, चित्रपट क्षेत्रातली, नाटक क्षेत्रातली. तेव्हा तुम्ही आवर्जून या आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्या.
रसिको नमस्कार, मी जयवंत वाडकर. आपण सगळे जाणतोच, केंद्र शासनाच्या वतीनं आपल्या मराठी भाषेला गेल्या वर्षी तीन ऑक्टोबरला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. येत्या तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या आनंददायी घटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याचंच निमित्त साधून अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक प्रदीप कबरे यांच्या संकल्पनेतून जागर अभिजात मराठीचा हा नाट्य, नृत्य, संगीत, साहित्य यांचा जल्लोष असलेला बहारदार कार्यक्रम प्रबोधनकार ठाकरे लघु नाट्यगृह दुपारी चार ते सात आणि रात्री आठ ते अकरा या वेळेत साजरा केला जाणार आहे. रंगभूमी, दूरदर्शन आणि चित्रपट यातील अनेक कलाकारांचा प्रेमळ सहभाग यात असणार आहे. तेव्हा तुम्ही या कार्यक्रम बघायला आवर्जून या. लवकरात लवकर आपलं आसन निश्चित करा. लक्षात ठेवा, शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजल्यापासून प्रबोधनकार ठाकरे लघु नाट्यगृह, जागर अभिजात मराठीचा.